नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गेले अनेक वर्षे ठेकेदारांनी ठाणे जिल्ह्यासह राज्यभर विकास कामे केली आहेत, मात्र त्यांना त्यांची बिले अदा केली जात नाही. उलटपक्षी इन्फ्रास्ट्रक्चर नावाने अचानक उगवलेल्या कंपन्यांना तत्काळ बिले अदा केली जात आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली छत्री आंदोलन करण्यात आलंय. राज्य सरकारच्या विविध विभागातील विकास कामे मार्गी लावणाऱ्या तीन लाखांहून अधिक कंत्राटदारांची नव्वद हजार कोटींची बिलं थकली आहेत. थकीत बिलांची रक्कम मिळावी यासाठी कंत्राटदारांनी आम्ही अनेकदा आंदोलनं केली. पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय, मात्र आतापर्यंत चार टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे. तसेच इन्फ्रावाल्यांना कामही देतात आणि पैसेही देतात, पण कंत्राटदारांना पैसेही देत नाही. थकीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करूनही फक्त आश्वासनं दिलं जात आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस आंदोलकांनी पाऊस नसतानाही हातात छत्र्या घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपन्या या पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांप्रमाणे पावसाळा संपला की या छत्र्या अडगळीत बंद केल्या जातात हे माहीत असूनही वर्षानुवर्षे राज्यात विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांना बाजूला सारून या नव्या कंपन्यांना कामे देऊन बिले अदा केली जात असल्याचं हे छत्री आंदोलन केल्याचं सांगितलंय. दरम्यान जानेवारी दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्य सरकारने सुमारे दीड लाख कोटींची कामे नियमबाह्य पद्धतीनं वाटली आहेत. त्यावेळी अर्थ विभागाचीही परवानगी घेतली गेली नव्हती, त्यामुळे सध्याची परिस्थिती उद्भवली. राज्यातील विविध विभागात झालेल्या विकास कामांच्या देयकांची चाळीस हजार कोटी रुपयांची थकीत रक्कम तातडीनं मिळावी. राज्य सरकारने कोणत्याही विभागाचे विकास काम खर्चाची आर्थिक तरतूद करूनच मंजूर करावे. विकास कामे करताना संबंधित कंत्राटदारास संरक्षण देण्याचा कायदा करावा. शासनाने सर्व विभागांच्या छोट्या कामांचे एकत्रीकरण करून एकच मोठी निविदा काढणे तातडीनं बंद करावे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जलसंपदा, जलसंधारण, नगर विकास या खात्यांमधील कामांचं वाटप अभियंत्यांना नियमानुसार करावे, अशा विविध मागण्यांसाठी आज निषेध आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात अनिल नलावडे, बाळकृष्ण ठाकरे, चेतन शिंदे, मिलिंद साठे, हर्षद गंथे, प्रवीण बाहेती, मनुरकर, सपकाळ, सरोदे, हांडे, बाविस्कर, दर्शना शिंदे, रवी मालुसरे आदी कंत्राटदार सहभागी झाले होते.
काळ्या छत्र्या आहेत, या इन्फ्रावाल्यांच्या छत्र्या आहेत. जसं पावसाळ्यामध्ये आपल्या छत्र्या उगवल्या जातात लाकडावरती, भूमीवरती, त्या प्रकारच्या ह्या इन्फ्रावाल्यांच्या छत्र्या आहेत की ज्यांच्यासाठी सत्तावन्न हजार कोटीची आता नवीन पुरवण्याची मागणी त्या सरकारने पटलावरती ठेवलेली आहे. आता अधिवेशन चालू आहे. आमची सरकारला मागणी आहे की बाबा ना, आमची नव्वद हजार कोटीची देयकं बाकी असताना तुम्ही हे सत्तावन्न हजार कोटीची हे नवीन मागण्या कशासाठी मागवल्या तुम्हाला? आणि जर तुम्हाला आमच्यासारख्या कंत्राटदारांची जर देयकं द्यायची नसतील तर तुम्हाला कितीची सत्तावन्न हजार कोटीची करू नका. मला तर म्हणणं आहे की तुम्ही वीस पन्नास हजार मिलियन ट्रिलियन कितीची ट्रिलियनची करा, परंतु पहिला आमची देयकं तर द्या. ती देयकं तुम्ही देऊ शकत नाही आहात आणि तुम्ही कशाला विकासाचं पर्व सांगताय? हे विकासाचं पूर्ण पर्व पूर्णपणे खोटं आहे. या जमिनीवरती, धरातळवरती अशी कुठलीही परिस्थिती नाहीये. सर, वारंवार शंभर टक्के सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करते. मागच्या वेळी सुद्धा ह्या राज्याचा केंद्रबंधू माननीय एकनाथ शिंदे साहेब होते, ते आपल्या ठाण्यातले होते. आम्ही त्यांच्याकडे वारंवार विनंती केली. आता सुद्धा आज आपल्या ठाण्याचे जे केंद्रबिंदू होते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते उपमुख्यमंत्री राज्याचे आहेत. आम्ही त्यांना विनंती करून करून दमलो. आम्ही आता पर्यटन मंत्री आहेत, तेव्हाचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब होते, त्याच्या अगोदरचे सगळे मंत्री कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री होते. या ठाणे जिल्ह्यातल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के आमदार खासदार हे महायुतीचे असताना सुद्धा आम्ही विकासाची कामं त्यांच्याच तिकडे करतोय ना, त्यांनी सुचवलेली कामं करतोय. मग आम्हाला निधी का मिळत नाहीये? तेच तर मोठं गोडबंगाल आहे की आम्हाला निधी न मिळण्याचं कारणच समजत नाहीये. परंतु ह्याच बरोबर जर तुम्ही इन्फ्रावाल्यांची जर बघाल तर इन्फ्रावाल्यांना बरोबर वेळेत पैसे मिळतात. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की इन्फ्रावाल्यांना तुम्ही फक्त जगवताय आणि ज्यांनी खरोखर या रस्त्यावरती कामं केलेली आहेत, ज्यांनी खरोखर या इमारतींची कामं केली आहेत, त्यांची दुरुस्तीची कामं केलेली आहेत, त्यांना अजूनही निधी मिळालेला नाही. मी तुम्हाला एक आवर्जून या बाबतीमध्ये एक खूप महत्वाचा गंभीर विषय सांगतो. तिथे बाजूलाच आपली पोलीस वसाहत आहे, त्या पोलिसांच्या इमारतीची दुरुस्ती आम्ही केलेली आहे. आम्हाला सांगायला अजून नवल वाटतंय की त्याच्यासाठी मंजूर सुद्धा शासनाने दिलेली नाहीये. या प्रकारची आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी सरकारला अजून एक गर्भित इशारा देतोय की ह्या सरकारने आम्हाला शेतकऱ्यांसारखी आमची आत्महत्या करावी असं ते जाणून बुजून आम्हाला ती वेळ आणून देतात का, की जेणेकरून तशी जर वेळ निर्माण झाली तर आज आमचे नव्वद हजार कोटीची देयकं ते देणार नाहीत. आमच्या घरी आमच्या पात्रतेनुसार एक लाखाचा, पाच लाखाचा, दहा लाखाचा चेक ते देऊन टाकतील आणि आमची बोळवण करतील. परंतु या सरकारला मी सांगतोय की मायबाप सरकार हो, तुम्ही कितीही अत्याचार करा, आम्ही मागे हटणार नाही. आम्ही आमची तुमच्याकडे दे देणी वसूल केल्याशिवाय राहणार नाही.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वाढीव क्षेत्रफळाचे पैसे देऊ लागू नयेत म्हणून पुनर्वसितांकडून बिल्डरचा छळ. साधारणपणे बिल्डरकडून भाडेकरूंचा छळ होत असल्याचे अनेक प्रकार घडत असतात. मात्र भांडूप येथील एका बिल्डरचाच पुनर्वसितांनी छळ करून पुनर्वसन रोखण्याचा आणि बिल्डरला मारहाण करण्याचा प्रकार घडलाय. भांडूप येथे एसआरएच्या परवानगीने अनिराज टॉवरचा पुनर्विकास करण्याचं काम सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर या बिल्डरनं सुरू केलंय. या ठिकाणी बाधितांचे भाडे शुल्क रखडल्याचा दावा करून कृष्णा शेलार आणि तरुण जानी यांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चरचे अभिजित दुबे यांनी सर्व गाळेधारकांना गाळे आणि थकीत भाडे दिले. त्याची माहिती न्यायालयास देऊन एसआरएच्या नियमावलीपेक्षा जास्त क्षेत्र दिल्याने शेलार व जानी यांनी अधिकच्या क्षेत्रफळाचे पैसे मार्केटनुसार द्यावेत असा युक्तिवाद न्यायालयात केला. न्यायालयाने दुबे यांचा दावा मान्य करून शेलार व जानी यांना पैसे देण्यास फरमावले. त्यानंतर हे पैसे देऊ लागू नये म्हणून केवळ वापर परवाना नसल्याचं कारण पुढे करत शेलार आणि जानी यांनी सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर विरोधात तक्रारींचा भडीमार सुरू केला आहे. या तक्रारींमुळे सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चरने आठव्या मजल्यावर बँक्वेट हॉल बांधलाय. त्या हॉलला एसआरएनं सील ठोकलेत. फायर ऑडिट झालेलं असताना केवळ फायर टँक अर्धवट असल्याचं कारण पुढे करून हे सील ठोकण्यात आलंय. सद्यस्थितीत हे फायर टँक अंतिम टप्प्यात असून त्यानंतर सदर टॉवरला ओसी मिळणार आहे. हे सर्व असताना सातव्या मजल्यावरील एका इसमाने आठव्या मजल्यावरील हॉलचं सील तोडून अभिजित दुबे यांच्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न केला. शिवाय दुबे यांना मारहाणही करण्यात आली. सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर यांची बदनामी होऊन आपले पैसे वाचतील या उद्देशाने शेलार व जानी हे उपद्व्याप करीत असून त्याचा फटका इतरांनाही बसतोय. या प्रकरणी सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चरचे अभिजित दुबे पुन्हा न्यायालयात दाद मागणार आहे. या संदर्भात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
मी सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड याचे मालक डायरेक्टर अभयजीत सकलनारायण दुबे आपल्याला खास सांगू इच्छितो की अनिराज टावर हा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहे आणि रिडेव्हलपमेंट आपण पाच वर्षापासून रिडेव्हलपमेंट करतो आहे आणि चांगल्यापैकी रिडेव्हलपमेंट करून लोकांना आम्ही गाळा दिलेला आहे. याच्यामध्ये एक हजार स्क्वेअर मीटरचा सेटबॅक एरिया आहे. त्या सेटबॅक एरियाचाही एफ एस आय काउंट करून या लोकांना आपण त्यांची जागा देतो आहे. म्हणून तरुण जानी व सेलार यांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. वारंवार सर्व डिपार्टमेंटला कंप्लेंट करून आम्हाला त्रास दिलेला आहे की प्रोजेक्ट होऊ नये, कारण त्यांना वाढीव क्षेत्र आहे, त्या वाढीव क्षेत्राच्या पैसे देऊ नये म्हणून ते मला ब्लॅकमेलिंगचं काम करत आहेत. मी आता फायर टँकचं काम चालू केलेलं आहे. ते काम संपल्यावर लगेच आम्ही आठ माळ्याची ओसी घेऊ आणि सविस्तर सर्व पेपराचे पुरावे आम्ही तुमच्यासमोर प्रोड्यूस करू.
सर, कोर्टाने काय नेमके आदेश दिले? ज्यावेळी तुम्ही कोर्टात गेला तर कोर्टात नेमके काय आहे?
कोर्टाने आदेश दिलं की यांचं काय भाडा थकबाकी असेल तर यांना पूर्ण करा व तुम्ही यांचे प्रिमायसेस यांना पोझिशन देऊन टाका. आम्ही यांचे भाड थकलेले जे काय भाडे होते आम्ही इमिडिएट त्यांना कंप्लीट करून टाकलं व आमचे एरिया जे एक्स्ट्रा निघालं त्याचा आम्ही क्लेम केलेला आहे की आमचे पैसे तुम्ही द्यावं. तर कोर्टाने बोलले की हे पैसे तुम्हाला द्यावं लागणार. कोर्टाने त्या ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे.
सर, नेमका हॉलचा हॉलचा देखील विषय समोर होतोय, काय नेमका हॉलचा देखील?
तर हॉलचा प्रॉब्लेम असा आहे की ओसी नाही आहे, बाकी फायर सिस्टम आहे, पाणी आहे, लाईट आहे, <clears throat> सर्व डिपार्टमेंटची आपण एनओसी घेतलेली आहे, फायर सिस्टम सर्व चालू आहे, फक्त त्यांना ओसी नाही आहे म्हणून ते लोक माझ्यावर वारंवार कंप्लेंट करतायत. तर मी त्या ओसीसाठी प्रोव्हिजन चालू आहे, प्रोसेस चालू आहे आणि ओसी लवकरात लवकर घेऊन आम्ही फायर टँकचं काम करून आम्ही पेपर प्रोड्यूस करू.
सर,
सर, धमकी दिली जाते किंवा त्यांच्याकडनं दबाव आपल्यावर टाकला जातोय, काय नेमका दबाव?
तर चांगल्यापैकी ते लोक आपल्याला धमकी देत आहेत की बाबा की आम्ही तुम्हाला प्रोजेक्ट करायला देणार नाही, आमच्याकडे खूप पैसे आहेत, आमची खूप ओळख आहे, तर आम्ही पुढे काय तुम्हाला करायला देणार नाही, तुमचं नाव बदनाम करणार, तुम्हाला कुठेही काम करायला देणार नाही. सारखं धमकी देतात ते. फक्त काय काय बिल्डरचं नाव खराब आहे म्हणून बिल्डरला बदनाम करायचं म्हणून हे मीडियामध्ये काय ना काय हे मार्केटमध्ये फिरवतात ते लोक.
नेमकं काय इंटेन्शन आहे त्या?
इंटेन्शन असं आहे ना साहेब की ते लोक मला अडकवण्यासाठी आता मागच्या सव्वीस तारखेला तो तरुण जानी म्हणून मेंबर आहे, ते सातव्या फ्लोअरला गेला. सातव्या फ्लोअरवरून ते सीडीने आठव्या फ्लोअरला जाऊन सील लावलं, एस आर एने ते सील फाडलं त्यांनी. म्हणजे इथपर्यंत त्या लोकांनी मला खड्ड्यात टाकण्यासाठी हे काम करत आहेत.
आता सर, तुमची नेमकी काय मागणी असेल?
मा पोलीस पोलीस साहेबांना पोलीस स्टेशनलाही माझी एन सी आहे, मी कंप्लेंट केलेला आहे.
पोलीस प्रशासनाकडे काय तक्रार वगैरे आपण?
त्यांनी मला माझ्यावर धक्काबुक्की केली तरुण जानीने, त्याचाही एन सी आम्ही दिलेला आहे, कंप्लेन आहे, माझ्याकडे मेडिकल आहे. आम्ही कोर्टात दा दाद मागू, ते कोर्टात त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करू, आम्ही ते त्यांच्यावर केस फाईल करू. ते प्रोव्हिजन माझे ॲडव्होकेट करतायत मी प्रशासनाकडे व पोलीस स्टेशनला एवढंच दाद मागतो की एक विकासक म्हणून आणि एक जिम्मेदार विकासक आहे मी भांडूपचा. मी किती कुठून बाहेरून आलेलो नाही आहे, माझा जन्म भांडूपला झालेला आहे. चांगल्यापैकी लोक मला ओळखतात. मी लोकांचा अन्याय करणारा विकासक नाही आहे, मी पडून जाणारा विकासक नाही आहे. मी त्यांचा राहता घर बांधून देणार आणि त्यांचं पूर्ण रेंट पूर्ण क्लिअर करणार. असा व्यक्ती नाही की मी पडून जाणार आणि लोकांना रस्त्यावर सोडणार, असं होऊ शकत नाही.
सर, साधारण आता ओसी कधीपर्यंत तुमच्या हातात किंवा
एक ते दीड महिन्यापर्यंत आठ माळ्याची ओसी येईल. त्या ओसी आल्या की लगेच वरती काम चालू होणार, कारण ते मला माल डंप करण्यासाठी इथे कुठेही जागा नाहीये. तुम्ही बघताय की ते ओपन स्पेस एकदम नाहीये, झिरो आहे. त्या टाकीचं काम झाल्यावर त्याच्यावरच आमचं आर एम सी आणि स्टीलची गाडी आणि खडी आणि <clears throat> सिमेंटची गाडी उभी राहणार, तिथेच माल डंप होणार, तिकडनं आम्ही वरती काम करणार. या बिल्डिंगमध्ये ओपन स्पेस झिरो आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत रोजगार निर्मितीला पाठिंबा देण्यासाठी, रोजगार क्षमता वाढवण्यासाठी तसेच सर्व क्षेत्रांमध्ये सामाजिक सुरक्षा वाढवण्यासाठी विशिष्ट उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्यासाठी रोजगाराशी संबंधित प्रोत्साहनपर योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक महिन्याचे वेतन मिळेल, तर नियोक्त्यांना अतिरिक्त रोजगार निर्मितीसाठी दोन वर्षांपर्यंत प्रोत्साहन दिलं जाईल. तसेच उत्पादन क्षेत्रासाठी आणखीन दोन वर्षासाठी वाढीव लाभ दिले जातील. चार पूर्णांक एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य आणि इतर संधी उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधानांच्या पाच योजनांच्या पॅकेजचा भाग म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात ई एल आय योजना जाहीर करण्यात आली होती. तिचा एकूण अर्थसंकल्पीय खर्च दोन लाख कोटी रुपये आहे. नव्याण्णव हजार चारशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या ई एल आय योजनेचे उद्दिष्ट दोन वर्षाच्या कालावधीत देशात तीन पूर्णांक पाच कोटींहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्यास प्रोत्साहन देणं असं आहे. यापैकी एक पूर्णांक ब्याण्णव कोटी लाभार्थी पहिल्यांदाच कामगार क्षेत्रात प्रवेश करतील. या योजनेचे फायदे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान निर्माण झालेल्या नोकऱ्यांना लागू होतील. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडली आहे. यावेळी अधिक माहिती दिली आहे.
भारत सरकारने नुकतीच एम्प्लॉयमेंट लिंक स्कीम लॉन्च केलेली आहे. या योजनेमध्ये रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेचे दोन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये जे फर्स्ट टाइम एम्प्लॉईज असतील त्यांना पंधरा हजार रुपयेपर्यंतचा बेनिफिट त्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये मिळेल. हा जो फायदा आहे हा दोन टप्प्यामध्ये मिळेल. पहिला सहा महिन्याची पूर्ण सर्व्हिस केल्यानंतर आणि दुसरा बारा महिन्याची सर्व्हिस पूर्ण केल्यानंतर. दुसरा टप्पा जो आहे त्याचं पेमेंट मिळण्यासाठी त्या एम्प्लॉईला फायनान्शियल लिटरसी प्रोग्राम पूर्ण करावा लागेल. दुसरा जो पार्ट आहे, भाग ब या योजनेचा, तो आस्थापना म्हणजे कंपन्यांसाठी आहे. अशा कंपन्या ज्या कमीत कमी दोन किंवा पाच नवीन एम्प्लॉई जॉईन करून घेतात, अशा कंपन्यांना, अशा आस्थापनांना महिन्याला प्रत्येक कर्मचाऱ्यामागे तीन हजार रुपयेपर्यंतचा फायदा त्यांच्या पॅन लिंक्ड बँक खात्यामध्ये वर्ग केला जाईल आणि हा जो फायदा आहे हा सगळ्या क्षेत्रांना लागू आहे. दोन वर्षापर्यंत हा फायदा मिळेल आणि विशेषतः मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे आहे, उत्पादन क्षेत्र आहे, उत्पादन क्षेत्रासाठी हा फायदा चार वर्षांपर्यंत लागू असेल. या योजनेच्या माध्यमातून देशामध्ये जवळपास साडेतीन हजार करोड रोजगार निर्मितीचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे आणि या योजनेसाठी सरकारने एक लाख करोड रुपयेपर्यंत बजेट आवंटित केलेलं आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.